आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या बुधवार आणि रामनवमी, तर संध्याकाळी लावा इथे 9 दिवे, 7 पिढ्यांचे दारिद्र्य निघून जाईल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर उद्या बुधवार आणि रामनवमी आहे, तर या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जर बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आंघोळ केल्यानंतर आपल्या नित्यकर्म देवपूजा आटपायची आहे. अंगणामध्ये सडा रांगोळी काढून घ्यायची आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याचं तोरण लावायचं आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन करायचं आहे, कारण की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने उद्या आगमन करावे, त्यासाठी उद्या आपण ह्या सेवा करून घ्यायची आहे, हे कामे करून घ्यायचे आहे. ते झाल्यानंतर देवपूजा आटोपल्यानंतर आपल्याकडे जर रामाची जर मूर्ती असेल तर त्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. ते जर नसेल तर फोटो असेल तर आपण ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावर पिवळे किंवा लाल वस्त्र टाकायचे आहे, त्यावर तो फोटो ठेवायचा आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. रामाला पिवळे फूल अर्पण करायचे आहे. रामाबरोबर लक्ष्मण, सीता यांची देखील पूजा करायची आहे. बजरंगबलीची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यांना पिवळे मिठाई, पिवळे पदार्थ आपण अर्पण करायचे आहे. उद्या जो काही आपण नैवेद्य करणार आहोत तो नैवेद्य देखील त्यांना दाखवायचा आहे. रामरक्षा, हनुमान चालीसा, जय राम श्रीराम जय जय राम होईल तेवढी उद्या आपल्याला सेवा करायची आहे. आणि आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते निघून जाव्या यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. आणि त्यासोबत आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती व्हावी अशी देखील प्रार्थना करायची आहे. तुमच्याजवळ जर रामाचं मंदिर असेल तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता, तिथे जाऊन नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याकडून जे काही गरजू व्यक्तींना दान करता आलं तर ते करायचं आहे किंवा रामाच्या तिथे मिठाई अर्पण करायची आहे, प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. तर बघा उद्या संध्याकाळी आपल्याला येथे असे 9 दिवे लावायचे आहे. हे दिवे लावल्याने बघा आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होतील. आपल्या घराचे जे काही मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल ते देखील होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय उद्या संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. उद्या दुपारीच रामाचा जन्म 12 वाजता होतो, तर तो जन्म उत्सव झाल्यानंतर संध्याकाळी आपण तिन्ही सांजेला जेव्हा दिवाबत्ती करणार आहोत त्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत. तर त्यासाठी संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून तर रात्री तुम्ही 10 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता, पण 6:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला 9 दिवे लागणार आहे. तर हे 9 दिवे कशाचे करायचे आहे, तर आपल्याला कणिक मळायचे आहे. गव्हाच्या पिठाची कणिक मळून त्यात थोडीशी हळद टाकून ही कणिक मळायची आहे आणि त्याचे 9 दिवे करून आपल्याला त्यामध्ये डबल वात टाकून 9 दिव्यांमध्ये डबल डबल वात टाकायचे आहे आणि त्यामध्ये उद्या आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. तुपाचा म्हणजे आपल्याकडे जे काही देशी गाईचं किंवा गावरान तूप आहे ते तूप टाकायचं आहे त्या दिव्यांमध्ये आणि ते दिवे आपण देवासमोर न्यायचे आहे. एखाद्या ताटामध्ये दिवे नेऊन आपण तूप टाकून वात टाकून देवासमोर न्यायचे आहे. देवासमोर नेल्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर आपण एक एक दिवा तो प्रज्वलित करायचा आहे आणि मनामध्ये आपल्या ज्या काही अडचणी आहे, घराची, मुलाची, पतीची प्रगती होत नसेल त्या अडचणी सांगायच्या आहे आणि त्या सांगितल्यानंतर हे दिवे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचे आहे. तुमच्या जर प्रवेशद्वारावर जागा नसेल तर तुम्ही देवासमोरच ठेवायचे आहे, पण तुमच्या जर प्रवेशद्वारावर जागा असेल तर तिथे ठेवा आणि त्यासोबत तुळशीला देखील दिवा उद्या लावून घ्यायचा आहे. आणि तुमच्या प्रवेशद्वारावर जागा नसेल तर तुम्ही हे दिवे घरात ठेवायचे आहे किंवा तुळशीचे तिथे जागा असेल तर तिथं मुख्य प्रवेशद्वारापुढेच आपली तुळस असते, तर तुळशीची तिथे जागा असेल तर तिथे तुम्ही हे दिवे 9 दिवे ठेवायचे आहे. इकड उजव्या साईडला काही, डाव्या साईडला काही असे हे तुम्ही 9 दिवे उद्या प्रज्वलित करायचे आहे किंवा एकाच साईडला जागा असेल तर त्या साईडला दोन सगळे 9 दिवे ठेवले तरी चालेल किंवा तुम्ही देवासमोर हे दिवे ठेवायचे आहे आणि हात जोडून मनोभावे रामाला प्रार्थना करायची आहे. आमच्या घरात जे काही दारिद्र्य आहे ते निघून जाऊ दे, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होऊ दे अशी मनामध्ये प्रार्थना करायची आहे आणि ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर घरात येऊन आपण रामरक्षा, हनुमान चालीसा, जय राम श्रीराम जय जय राम अशी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर हे करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थांची एक माळ जरी केली तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये रामाची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावर अभिषेक करून तिथे देखील आपण ही सेवा करायची आहे. तुमच्याकडे रामाची मूर्ती, फोटो नसेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो किंवा बाळकृष्ण असेल त्यावर देखील अभिषेक केला तरी चालेल. आणि पिवळ्या वस्तू, पिवळ्या मिठाई, पिवळे फुलं आपण त्यांना अर्पण करायचे आहे. आणि हे संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. आपण अभिषेक सकाळी 12च्या आत करून घ्यायचा आहे. 12ला रामाचा जन्म होतो आणि उत्सव तो साजरा केला जातो. तर अशा प्रकारे उद्या संध्याकाळी तुम्ही हे 9 दिवे मुख्य प्रवेशद्वारावर लावायला विसरू नका. आपल्या घरात जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते निघून जातील. घराची, मुलाची खूप अशी प्रगती होईल. त्यांच्या ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी देखील दूर व्हायला मदत होईल. त्यासाठी उद्या संध्याकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत हे दिवे लावायला विसरू नका. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.